लोकसभा निवडणुकीपूर्वी जळगाव येथे शरद पवार गटाची एक सभा पार पडली होती. यावेळी बोलताना जयंत पाटलांनी एकनाथ खडसेंना उद्देशून रावेर लोकसभेचा धनुष्य तुम्ही उचलावा अशी आमची इच्छा आहे असं म्हणत एक प्रकारे खडसेंच्या उमेदवारीची घोषणाच करून टाकली होती. त्यानंतर एकनाथ खडसे यांनी देखील माध्यमांशी बोलताना पक्षाने मला आदेश दिला तर मी पक्षाच्या सूचनेचा नक्की विचार करेन असं म्हणत उमेदवारीसाठी होकार देखील दर्शवला होता. मात्र इकडे भाजपने रक्षा खडसेंच्या उमेदवारीची घोषणा करताच एकनाथ खडसे यांनी प्रकृतीचं कारण देत निवडणुकीतून माघार घेतली. इतकंच नाही तर आपण भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याची घोषणा देखील केली. तर त्यांच्या कन्या रोहिणी खडसे यांनी मात्र शरद पवारांसोबतच राहण्याचा निर्णय घेतला. मात्र आता लोकसभा निवडणुका होऊन विधानसभा निवडणुका जवळ आल्या तरी देखील खडसेंचा भाजप प्रवेश झालेला दिसत नाहीये. त्यामुळे नेमका खडसेंचा भाजप प्रवेश का रखडला असे प्रश्न विचारले जाऊ लागलेत. यावर खडसे यांनी JP Nadda यांच्या उपस्थितीत माझा प्रवेश करण्यात आला, मात्र त्याला भाजपच्या खालील लोकांनी विरोध केल्याने तो जाहीर होऊ शकला नाही. त्यामुळे काही दिवस वाट पाहिल, अन्यथा पुन्हा शरद पवार गटात सक्रिय होईल असं म्हटलंय. तर यावर आता मुक्ताईनगरचे आमदार चंद्रकांत पाटील यांनी खडसेंनी भाजप प्रवेशाची घोषणा करत सुनेला लोकसभेला पोहोचवलं. आता मुलीसाठी राष्ट्रवादीमध्ये जाणारे खडसे सोयीस्कर राजकारण करत असल्याची टीका केली. त्यामुळे आता खडसे खरंच पुन्हा राष्ट्रवादीत जाण्याची भूमिका घेऊन सोयीस्कर राजकारण करतात का? लोकसभा निवडणुकीत खडसेंनी सुनेची खासदारकी कशी सेव्ह केली होती आणि आता विधानसभा निवडणुकीत नेमकी खडसेंची काय रणनीती असेल तेच या व्हिडिओतून पाहूयात. नमस्कार, मी नम्रता आणि तुम्ही बघताय bolbhidu. सुरुवातीला पाहूयात लोकसभा निवडणुकीत नेमकं काय घडलं होतं. भाजपमध्ये असताना एकनाथ खडसे यांनी संपूर्ण जळगाव जिल्ह्यात भाजपचा प्रभाव निर्माण केला असल्याने जळगावमधील रावेर लोकसभा मतदारसंघाच्या निर्मितीपासूनच इथं भाजपचं वर्चस्व राहिलं. त्यामुळे 2014ला विरोधी पक्षनेते असलेल्या खडसेंनी आपल्या सुनेसाठी इथून तिकीट मागितलं आणि भाजप हायकमांडने देखील ते दिलं. 2014ला एकनाथ खडसे यांच्या प्रभावामुळे रक्षा खडसे इथून 3 लाखाच्या मताधिक्याने निवडून आल्या. त्यानंतर पुन्हा 2019ला देखील रक्षा खडसे इथून निवडून आल्या होत्या. मात्र एकनाथ खडसे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यातील अंतर्गत संघर्ष अधिकच वाढत गेल्याने 2019ला खडसेंनी भाजपमधून राष्ट्रवादीत प्रवेश केला. एकनाथ खडसेंनी भाजपला सोडचिठ्ठी दिल्याने अर्थातच जळगावमध्ये भाजपची ताकद पूर्वीपेक्षा कमी झाल्याची परिस्थिती होती. त्यात रक्षा खडसे या दोनदा खासदार राहिल्याने त्यांना 2024च्या निवडणुकीत अँटी इन्कम्बन्सीचा फटका बसू शकतो अशा चर्चा भाजपच्या गोटात सुरू झाल्या. एकनाथ खडसे यांचा नसलेला पाठिंबा आणि अँटी इन्कम्बन्सीचा धोका लक्षात घेऊन भाजपकडून रक्षा खडसे यांचं यंदा तिकीट कापलं जाणार अशा चर्चा सुरू झाल्या. अशावेळी खडसेंनी नेमकी सुनेची खासदारकी कशी सेव्ह केली, सुनेचं तिकीट कापलं जाणार याचा अंदाज येताच एकनाथ खडसे यांनी शरद पवारांना भेटून आपण रावेरमधून लोकसभा निवडणूक लढू असा शब्द दिल्याची चर्चा त्यावेळी झाल्या. त्यामागे एकनाथ खडसे यांचा असलेला पहिला हेतू म्हणजे सुनेचं तिकीट सेव्ह करणं. जर एकनाथ खडसे रावेरमधून उभे राहिले असते तर एकनाथ खडसे यांचा रावेरमधील प्रभाव पाहता भाजपला खडसेंना पराभूत करणं कठीण गेलं असतं. त्यामुळे अर्थातच भाजपला खडसेंच्या अडचणी वाढवण्यासाठी किंवा खडसेंनी निवडणुकीतून माघार घ्यावी यासाठी रक्षा खडसेंना उमेदवारी द्यावी लागली.
खडसेंचा दुसरा हेतू म्हणजे समजा एवढं करून देखील भाजपने raksha khadse यांचं तिकीट कापलंच असतं तरी शेवटी भाजपच्या विरोधात निवडणूक लढून खासदारकी सेफ करणं. अर्थात खडसेंच्या उमेदवारीची घोषणा होताच भाजपने raksha khadse यांना रावेरमधून उमेदवारी जाहीर केली. रक्षा खडसेंना भाजपकडून उमेदवारी जाहीर होताच लगेचच एकनाथ खडसे यांनी प्रकृतीचं कारण देत निवडणुकीतून माघार घेतली. खडसे यांनी अशी अचानक निवडणुकीतून माघार घेतल्याने शरद पवार गटाला नवीन ताकदीचा उमेदवार शोधताना अडचणी आल्या. मात्र इकडे एकनाथ खडसेंना जरी raksha khadse यांचं तिकीट सेफ करण्यात यश आलं असलं तरी रक्षा खडसेंना मतदारसंघात अँटी इन्कम्बन्सीचा धोका होताच. शिवाय एकनाथ खडसे यांना देखील उघडपणे raksha khadse यांचा प्रचार करता येणार नव्हता. हे ओळखूनच एकनाथ खडसे यांनी भाजपमध्ये प्रवेशाची घोषणा केली आणि लोकसभा निवडणुकीत raksha khadse यांचा प्रचार केला. एकनाथ खडसे यांच्या पाठिंब्यामुळेच raksha khadse या तिसऱ्यांदा रावेरमधून 2,62,000 मतांच्या आघाडीने निवडून आल्या. आता विधानसभा निवडणुकीत नेमकी काय परिस्थिती असेल तर एकनाथ खडसे यांच्या वाढदिवसानिमित्त मुक्ताईनगरमध्ये लागलेल्या होर्डिंग्जवर एकनाथ खडसे यांच्यासोबत शरद पवारांचे फोटो लावण्यात आले होते. यावर खडसे यांना प्रश्न विचारला असता त्यांनी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील आणि शरद पवारांनी अजून आपला राजीनामा स्वीकारलेला नसून आता आपण पुन्हा राष्ट्रवादीत सक्रिय होणार असल्याचं जाहीर केलंय. यामागे rohini khadse यांची विधानसभेची उमेदवारी सेफ करणं हे महत्त्वाचं कारण असल्याचे आरोप विरोधकांनी केलेत. त्याचं कारण म्हणजे राष्ट्रवादीत झालेल्या बंडानंतर शरद पवारांनी rohini khadse यांना पक्षाच्या महिला प्रदेशाध्यक्षपदाची जबाबदारी दिली होती. त्यामुळे एक प्रकारे rohini khadse यांचं राजकीय महत्त्व वाढल्याचं पाहायला मिळालं होतं. त्यानंतर एकनाथ खडसे यांनी भाजपमध्ये जाण्याचा निर्णय घेतल्यानंतर रोहिणी खडसेंच्या भूमिकेकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं होतं. मात्र त्यांनी शरद पवारांसोबतच राहण्याचा निर्णय घेतला होता. अर्थात त्यामागे महिला प्रदेशाध्यक्षपद आणि येणारी विधानसभा निवडणूक हे गणित होतं. त्यानंतर rohini khadse या राजकीय दृष्ट्या अधिक सक्रिय झाल्याचं पाहायला मिळालं. लोकसभा निवडणुकीच्या प्रचार सभेत rohini khadse या अधिक आक्रमकपणे पुढे आल्या. अजित पवार गटात गेलेल्या रुपाली चाकणकर यांच्यावर थेट निशाणा साधल्याने rohini khadse या काळात विशेष चर्चेत राहिल्या. त्यामुळे आता rohini khadse यांना शरद पवार गटाकडून मुक्ताईनगरमधून तिकीट मिळण्याची चर्चा सुरू आहे. अशा परिस्थितीत खडसे नेमकं सोयीस्कर राजकारण कसं करतायत? तर एकनाथ खडसे यांचा बालेकिल्ला असलेल्या मुक्ताईनगरमधून rohini khadse यांचा मागच्या विधानसभा निवडणुकीत पराभव झाला. मुक्ताईनगरमधून एकनाथ खडसे हे 1989 ते 2019 असे तब्बल 6 वेळा आमदार म्हणून निवडून आलेत. मात्र 2019ला भाजपकडून मुक्ताईनगरमधून एकनाथ खडसे यांचं तिकीट कापून rohini khadse यांना उमेदवारी देण्यात आली. पक्षात एकनाथ खडसे यांच्या विरोधातील गटबाजीमुळे जाणीवपूर्वक एकनाथ खडसे यांचं तिकीट कापण्यात आल्याचे आरोप त्यावेळी झाले. विशेष म्हणजे खडसेंचा बालेकिल्ला राहिलेल्या मुक्ताईनगरमधून अपक्ष लढलेल्या चंद्रकांत पाटील यांनी रोहिणी खडसेंचा पराभव केला. बालेकिल्ल्यातच मुलीचा पराभव झाल्याने एकनाथ खडसे यांच्यासाठी हा मोठा धक्का मानला जात होता. एकनाथ खडसे यांनी रोहिणी खडसेंच्या पराभवासाठी देवेंद्र फडणवीसांना जबाबदार धरलं होतं.
गिरीश महाजन हे फडणवीसांचे अत्यंत जवळचे नेते म्हणून ओळखले जातात. महाजन यांची जळगावमध्ये चांगली ताकद आहे. त्यामुळे एकनाथ खडसेंचं वर्चस्व कमी करण्यासाठी महाजनांच्या मदतीने देवेंद्र फडणवीसांनीच रोहिणी खडसेंच्या विरोधात काम केल्याची चर्चा त्यावेळी रंगली होती. आता येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत देखील भाजपकडून रोहिणी खडसेंच्या पराभवासाठी प्रयत्न केले जाऊ शकतात. त्यामुळे रोहिणी खडसे यांची मदत करता यावी यासाठीच एकनाथ खडसेंनी पुन्हा एकदा शरद पवार गटात जाण्याची सोयीस्कर भूमिका घेतल्याचं पाहायला मिळतंय. थोडक्यात लोकसभेला सुनेसाठी भाजपमध्ये प्रवेशाची घोषणा करणाऱ्या खडसेंनी आता मुलीसाठी पुन्हा राष्ट्रवादीत जाण्याची भाषा केली. मात्र आता एकनाथ खडसेंनी लोकसभा निवडणुकीला घेतलेल्या भूमिकेनंतर शरद पवार पुन्हा त्यांना पक्षात घेतील का आणि लोकसभेला सुनेची खासदारकी सेव्ह करण्यात ज्याप्रमाणे खडसेंना यश मिळालं तसंच विधानसभेला मुलीची आमदारकी वाचवण्यात खडसे यशस्वी होतील का? तुमची मतं आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि यासारख्या व्हिडिओसाठी बोलभिडूच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.